मुंबईपासून साधारण 125 किलोमीटर अंतरावर असलेल्या वाढवण बंदरानजीक चौथी मुंबई उभारण्यात येणार आहे. येथे देशातील सर्वात मोठ्या आणि जगातील पहिल्या 10 मोठ्या बंदरांपैकी एक असे आंतरराष्ट्रीय दर्जाचे बंदर उभारले जाणार आहे. या बंदरामुळे निर्माण होणाऱ्या विकासाच्या संधी आणि येथील कनेक्टिव्हिटी लक्षात घेता राज्य सरकारने 13 गावातील 33.88 चौरस किलोमीटर क्षेत्रामध्ये विकास केंद्र उभारण्याचा निर्णय घेतलाय. तसेच महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाने MSRDC 107 गावातील 512 चौरस किलोमीटर क्षेत्राचा विकास केंद्रात समावेश करण्याचा प्रस्ताव तयार केलाय. या प्रस्तावाला मंजुरी मिळाल्यास वाढवणजवळ नवी मुंबईसारखी चौथी मुंबई वसणार आहे. या चौथ्या मुंबईमुळे पालघर जिल्ह्याचा कायापालट होण्यास मदत होईल. वाढवण बंदरापासून मुंबई दिल्ली पश्चिम रेल्वे मार्ग अगदी जवळ आहे. पश्चिम रेल्वे लगतच समर्पित मालवाहू रेल्वे कॉरिडॉर DFCC तसेच युद्धपातळीवर काम सुरू असलेला मुंबई वडोदरा एक्सप्रेसवे आणि 30 ते 35 किलोमीटर अंतरावरील मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्ग आहे. शिवाय समृद्धी महामार्ग देखील येथेच जोडला जाणार आहे. या बंदरात येणारा माल रेल्वे आणि रस्ते मार्गाने देशभर पोहोचवता येईल असे सरकारचे धोरण आहे. तसेच MSRDC 388 kilometre लांबीचा कोकण द्रुतगती महामार्ग आणि 498 किलोमीटर लांबीचा रेवस रेडी सागरी किनारा मार्ग बांधला जाणार आहे. या प्रकल्पाअंतर्गत 105 गावातील 449.3 चौरस किलोमीटर क्षेत्रावर 13 विकास केंद्र निर्माण केली जाणार आहेत. या विकास केंद्रांमध्ये वाढवण विकास केंद्राचाही समावेश करण्यात आलाय. मुंबईपासून पालघर जिल्हा जवळ असला तरी या जिल्ह्याच्या विकासामध्ये मोठी तफावत आहे. पालघर जिल्ह्यामध्ये देशातील सर्वात मोठे आणि सुसज्ज असे जिल्हा मुख्यालय आहे, तर दुसरीकडे जव्हार, मोखाडा, विक्रमगड, तलासरी येथील नागरिकांना आजही रोजगारासाठी स्थलांतर करावे लागत आहे. उपचारासाठी रुग्णांना मुंबई किंवा गुजरातला न्यावे लागते. त्यामुळे वाढवण बंदरात शहरं उभारले गेल्यास स्थानिक नागरिकांना सर्व मूलभूत सेवा सुविधा उपलब्ध होतील. देशातील सर्वात मोठे बंदर ठरणाऱ्या वाढवणलगत चौथी मुंबई वसवण्याचे सरकारचे धोरण आहे. यामध्ये वाढवणजवळील वंधवन, आंबिस्तेवाडी, वसगाव, वरोर, ताडियाले, धुमकेत, गुंगावडा, पोखरण, बहाडा पोखरण, चांदेगाव आणि धाकटी डहाणू अशा 11 गावांमध्ये विकास केंद्राचे नियोजन आहे. भविष्यात याचा आणखी विस्तार होणार असल्याची शक्यता आहे. मात्र हा विकास करताना रोजगारासह इतर गोष्टींमध्ये स्थानिकांना प्राधान्य द्यावे. विकासाच्या नावाखाली सामान्य नागरिकांवर, त्यांच्या उपजीविकेवर, संस्कृतीवर वरवंटा फिरू नये अशी मागणी देखील नागरिकांकडून केली जात आहे. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.